नागापूर विविध विकास सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदांसाठी झालेल्या निवडणुकीत सर्व पदाधिकारी बिनविरोध निवडून आले आहेत. चेअरमन पदासाठी श्री अशोक कारभारी काळे पाटील तसेच व्हाईस चेअरमन पदासाठी श्री सुरेश कुंडलिक लवांडे पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीमुळे सहकारी संस्थेच्या व्यवस्थापनात स्थैर्य आणि अनुभवी नेतृत्व मिळाले आहे.
मौजे मौजे नागापूर हे गाव नागनाथ देवस्थानच्या नावावरनं पडलं आहे. या मंदिर इथे आपण ज्या मंदिरात उभा आहे, या मंदिराची स्थापना अकराशे शके अकराशे दहापासून आहे. तेव्हापासून हे गाव हे गाव मुळात शांतता मार्गाने चालणारं गाव आहे पहिल्यापासून. आणि त्यामुळं या गावात आत्ता जे सोसायटीचं इलेक्शन झालेलं आहे शांतता मार्गाने झालेलं आहे. त्या समोरच्या विरोधकांना पॅनलसुद्धा करता आलेला नाही. जे इलेक्शन झाले ते महाविकास आघाडीच्या पॅनल निवडून आलेला आहे. त्याचं नेतृत्व, त्याचं श्रेय आम्ही सगळं तालुक्याचे आमदार माननीय विठ्ठलराव लंघे यांना देतो. त्याबरोबर असणारे राष्ट्रवादीचे नेते, त्याबरोबर असणारे शिवसेनेचे नेते यांना देतो. आणि संचालक मंडळाची आज जी चेअरमन पदाची निवड झाली त्यामध्ये सर्वानुमते काळे अशोक कारभार यांची निवड झाली, तर व्हाईस चेअरमनपदी आमचे जावई लवांडे सुरेश कुंडलिक यांची निवड झाली. त्या या निवडीसाठी ॲडव्होकेट संभाजी काळे, बाबासाहेब नवतर, इतर गावातील प्रतिष्ठित सगळे व्यक्ती यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि त्या निवडीतून आम्ही एक बोध घेतला का गावात विकास करताना विकास करताना कुणाची अडवणूक होणार नाही, कुणाची अडवणूक होणार नाही. सोसायटीचा कारभार जो आला त्याचं व्यवहार जो चूक असेल त्याचं क्लिअर केला जाईल, तिथं कधीही अडवणूक केली जाणार नाही, याची ग्वाही आम्ही सगळ्याच्या वतीने देतो. आणि आम निवडणूक जे झाली ती निवडणूक प्रक प्रक्रिया पार पाडताना निवडणूक अधिकारी म्हणून वनवे साहेब वनवे साहेब आले, त्यांना बाळासाहेब गाडेकर आले, त्यांचे मी गावच्या वतीने सत्कार करतो, अभिनंदन करतो. आणि हा गावचा जो विकास, सोसायटी हा गावचं कणा असतो, त्याच्या माध्यमातून गावचा विकास करू, त्याची कुठल्याही सभासदाची अडवणूक होणार नाही याची काळजी आम्ही घेणार अशी आम्ही सर्वांमध्ये ठराव केलेला आहे. आम्ही विकासासाठी विकासच करतो आणि हे गाव वकिलांचं आहे. आमच्या काही मित्रांनी सांगितलं का स्वयंघोषित कायदे पंडित, तर हे काय वकिलांचं गाव आहे, कायदे पंडित लोकांनी सिलेक्शन कसं विनोद करायचं हे दाखवून दिलं आहे गावाला. आणि जी निवड झाली पा झाली आहे त्यात पाच वर्षे जो कारभार चालणार सोसायटीमार्फत त्यामध्ये सोसायटीची उन्नती कशी होईल, तालुक्याचा विकास कशी होईल याचा आम्ही सारासार विचार करून सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहोत.
नागापूर सोसायटीचं जे इलेक्शन झालेलं आहे ते अविरोध झालेलं आहे. यामध्ये विरोधकांना कुठलाही उमेदवार उभा करता आलेला नाही, याचाच आमचा विजय झालेला आहे. आणि आज चेअरमन पदाची निवड जी झालेली आहे चेअरमन पदाची निवड झालेली आहे, सर्व एकमताने निवड झालेली आहे. चेअरमन म्हणून अशोक कारभारी पाटील काळे यांची, व्हाईस चेअरमन म्हणून सुरेश कुंडलिक पाटील लवांडे यांची बिनविरोध निवड झालेली आहे. यात कुणी त्यांना विरोध केलेला नाही किंवा कुणी विरोधात फॉर्म भरलेला नाही आहे. त्यांची जी निवड झाली ते अविरोध झालेली आहे. त्यामुळं गावकऱ्याच्या वतीनं मी त्यांचे पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. इथून पुढं त्यांनी सोसायटीचा कारभार चोखपणे पार पाडावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व सभासदाचे आभार मानतो का त्यांनी हे जे इलेक्शन बिनविरोध होण्यासाठी जे परिश्रम घेतले आणि सहकार्य केलं त्यांचे मी सर्वांचे आभार मानतो.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या ठिकाणी जागृत नागनाथ देवस्थान मौजे नागापूर या ठिकाणी आपण सर्वजण आज या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. त्याचं निमित्त असं आहे की नागापूर विकास सेवा सोसायटीचं जे इलेक्शन होतं ते बिनविरोध झालेलं आहे. समोरच्यांना कुठल्याही प्रकारचा फॉर्म भरून उमेदवारी स्वीकारता आलेली नसून त्याच दिवशी आम्ही ठरवलं की आपल्यावर खरोखर नागनाथ भगवंताची कृपा आहे, त्यांच्या कृपा आशीर्वादानेच आमचं हे सोसायटीचं इलेक्शन बिनविरोध झालेलं आहे. या ठिकाणी सोसायटीचे चेअरमन अशोक पाटील काळे, त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन सुरेश पाटील लवंडे यांची बिनविरोध निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे संचालक मंडळ विश्वास पाटील काळे, भाऊसाहेब पाटील कापशे, सुदाम पाटील काळे, विलास पाटील काळे, लक्ष्मण पाटील गोरे, आयुष पाटील काळे, नितीन पाटील काळे, त्याचप्रमाणे सौ हिराबाई नवथर व सौ रत्नमाला काळे, त्याचप्रमाणे सौ संगीताबाई काळे यांची बिनविरोध निवड झालेली आहे. या ठिकाणी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन ॲडव्होकेट संभाजी काळे, त्याचप्रमाणे विश्वास नाना काळे यांचं लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रल्हाद काळे, सुभाष पाटील काळे, त्याचप्रमाणे आमचे परममित्र बाबासाहेब नवथर यांचंही फार आम्हाला मोलाचं असं योगदान लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे बंधू तुषार भाऊ काळे यांनी यांचा या ठिकाणी सिंहाचा वाटा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी हे जे बिनविरोध इलेक्शन झालेलं आहे यामध्ये सर्व आम्ही विठ सन्माननीय आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व काही घडून आलेलं आहे. या ठिकाणी मी सर्व विजयी उमेदवारांचे मी यांना धन्यवाद देतो व त्यांना येणाऱ्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी अशोक कारभारी काळे पाटील. आत्ताच्या झालेल्या निवडणुकीत विद्यमान आमदार व माझे जावई सुरेश पाटील व्हाईस चेअरमन, विद्यमान व्हाईस चेअरमन. आमच्या सोसायटीचा अतिशय चांगल्या प्रकारे व्यवहार चालू आहे आणि त्याला कुठंतरी गालबोट लागू नये लावू नये अशी मी सर्वांना विनंती करतो. सर्व संचालक मंडळांनी, वकील लोकांनी, गावातील सर्व तरुण मंडळांनी, तुषार काळे, प्रल्हाद काळे, सुभाष काळे, विश्वास पाटील काळे, आमचे मामू भाऊसाहेब पाटील, आमचे गोरे साहेब, अशा सर्वांनी सुद्धा, आमचे ॲडव्होकेट विशाल, ह्या सर्वांनी आम्हाला भरभरून प्रेम दिलं आणि आज आम्हाला दोघाला निवडणूक निवडून दिलंय बिनविरोध. त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.